सगळ्या घरातल्याच वस्तू वापरून अगदी कॅटरर्सच्या भाजीची चव आणायची आहे, तर त्यासाठी आजची ही आलू मटरची रेसिपी आहे.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. साहित्य दाखवते. 2 कांदे चिरून घेतलेत बारीक, थोडेसे काजू घेतलेत वाटणासाठी, मटार घेतले सोलून आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. तर कोथिंबीर घेतली आहे, अद्रकचा तुकडा घेतला साधारण 1.5 इंचाचा आणि एक हिरवी मिरची फोडणीमध्ये तोडण्यासाठी घेतलेली. तर आता 2 कांदे आहेत तर त्यासाठी एक मोठा टोमॅटो पाहिजे. तर बघा कढईमध्ये 2 ते 2.5 पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. भाजी आपली क्वांटिटी किती आहे त्यानुसार. आता काजू तळून घ्यायचेत, कारण काजूची मला थोडी ग्रेव्ही करायची. बरं, आता ज्यांच्या घरी काजू पण नाही आहे ना, तर त्यासाठी पुढे जाऊन मी सांगणार आहे काय करायचं आहे. काजू नाही आहेत तरी काहीच हरकत नाही, खूप जास्त ग्रेव्हीमध्ये फरक पडणार नाही. तर आता बघा असे काजू लालसर कलरवर काढून घ्यायचेत आपल्याला आणि भाजीला कढईमध्ये त्याच फोडणी देऊन घ्यायची. जिरं टाकलं आहे. आता इथे खडे मसाले वापरायचे आहेत. माझे मसाले स्ट्रॉंग असल्यामुळे मी अगदी थोडेसे नावाला वापरलेत. एक वेलची टाकली, मसाला वेलची, 2 लवंगा, 2 मिऱ्या टाकलेल्या आहेत. हिरवी वेलची वापरू शकता, दालचिनी वापरू शकता. कांदा टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला आणि एक हिरवी मिरची टाकायची. बारीक वगैरे अशी चिरायची ना, एक तुकडा करून फक्त टाकायची. तर बघा आता कांदा परततोय आणि आपले काजू पण थंड झालेत काढलेले परतलेले. तर आपण एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे तो त्या जो दाखवला आहे तो, आणि अद्रक टाकून घ्यायचा. याच्यामध्ये मी लसणाचा वापर करणार नाही अजिबात. तर त्याची ग्रेव्ही करून घेतली आणि कांदा व्यवस्थित असा लालसर झाल्यानंतर ही टोमॅटो, आलं आणि काजूची ग्रेव्ही टाकलेली. आता व्यवस्थित अशी ग्रेव्ही परतून घ्यायची. आता बघा ज्यांच्याकडे काजू नाही आहे ना त्यांच्यासाठी काय करायचं आहे, टोमॅटोचं प्रमाण थोडंसं अजून वाढवायचं आणि कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही व्यवस्थित अशी परतून गेली म्हणजे आता जी ग्रेव्ही परतती तशीच आपली टोमॅटो आलं लसणाची किंवा लसूण नाही टाकलं तरी काय हरकत नाही. ग्रेव्ही व्यवस्थित अशी परतली ना, थोडंसं एक चमचाभर बेसन पीठ टाकायचं आणि अगदी परतून परतून घ्यायचं त्याला तेलामध्ये, सेम टेक्स्चर मिळेल तुम्हाला. तर आता बघा मसाले टाकून घेतलेत, काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, घरगुती गरम मसाला टाकला आहे आणि थोडंसं साधं लाल तिखट टाकलं आहे. तर आता इथे ज्यांच्याकडे घरगुती गरम मसाला नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, किचन किंग मसाला वापरू शकता आणि लाल तिखट वापरू शकता, सेम टेस्ट मिळेल तुम्हाला. तर आता थोडीशी हळद पण टाकली आहे आणि अगदी किंचित कांदा लसूण मसाला टाकला आहे.
गरम मसाला टाकल्यामुळे कांदा लसूण मसाला टाकलाच पाहिजे अशी काही गरज नाही आहे, तिखटपणा त्याला तितकाच मिळतो. तर आता बघा ग्रेव्ही जी आहे ना व्यवस्थित अशा टेक्स्चरला आली पाहिजे, अगदी सुटसुटीत होऊन ती तेल सुटलं गेलं पाहिजे. जवळजवळ 10 मिनिट हाच प्रकार करायचा आहे, पाणी टाकून ग्रेव्ही हलवत राहायची आहे, तर व्यवस्थित असा त्याचा काजूचा पण जो वास असतो तो निघून जातो आणि ग्रेव्ही अशी उग्र अशी आपल्याला लागत नाही कांदा टोमॅटो काजू सगळं परतून गेल्यानंतर. आता बघा मटार आणि बटाटे टाकून घेतलेत, चवीनुसार मीठ टाकले. तर ह्या स्टेजला तुम्ही बटाटे उकडलेले पण टाकू शकता आणि मटारही एका उकळीमध्ये जे काढून घेतात पटकन शिजले जातात, किंवा फ्रोझन मटार असतील तर टाकायची गरज नाही, उकडून डायरेक्ट टाकायचे. बटाटा उकडून टाकायचा आणि फ्रोझन मटार असतील तर मटार डायरेक्ट टाकायचे. तर आपल्याला किती भाजी करायची आहे ह्या पद्धतीने त्याच्यात पाणी ॲड करायचं. आणि आता पाणी मला जास्तच ॲड करावं लागणार आहे कारण मी बटाटा उकडून घेतलेला नाही आहे, डायरेक्ट टाकलेला आहे. तर त्या पद्धतीने पाणी ॲड केलं. भाजी शिजेपर्यंत आपल्याला मग पाणी व्यवस्थित असं पुरलं पाहिजे, खूप जास्त घट्ट नाही झालं पाहिजे. अशा पद्धतीने पाणी ॲड करून घ्यायचं. आणि एकदम साधी आणि झटपट आणि कॅटरर्सवाल्यांकडे जशी भाजी असते त्यात खूप जास्त असं तेल नसतं, तेलाचा तवंग नसतो, अशा पद्धतीची ही भाजी तयार झालेली आहे. तर बघा कसुरी मेथी टाकून घेतली. भाजी अगदी शिजत आल्यानंतर टाकायची, 5 मिनिट कसुरी मेथी टाकल्यानंतर उकळून द्यायची. अशा पद्धतीने ही भाजी रेडी झालेली आहे. तर आता कोथिंबीर टाकायची आहे आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट्स करून नक्की सांगा, कारण कमेंट्समुळे मला मी योग्य दिशेने चालली की नाही हे लक्षात येणार नाही आहे आणि तुमचे काही सजेशन असतील ते पण मला नक्की कळवा.
सगळ्या व्ह्युअर्सचे आभार मानते आणि ज्यांनी चॅनेल सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती करते की चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा.
तर बघा जसजशी भाजी घट्ट होईल तसा तिच्या म्हणजे थंड होईल तसा कलरला पण फरक पडतोय आणि तवंग जो आहे तो असा लालसर कलर व्यवस्थित आलेला आहे त्याला. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. Thank you.